नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं नवरात्रीच्या या महापर्वावर युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारे आज आपण आजच्या या व्हिडिओमधून या नवरात्रीच्या महापर्वावर मित्रांनो, जी नवरात्र असते त्या नवरात्रीमध्ये आपण नऊ दुर्गेच्या नऊ रूपाचं नऊ दिवस पूजन करत असतो. पण नवरात्रीला सुरुवात करण्या अगोदर आपण सर्वजण घटस्थापना करत असतो. मग ती घटस्थापना कशा प्रकारे करायची, घटस्थापनेला काय साहित्य लागतं, हे संपूर्ण काही घटस्थापनेचा विधी आणि घटस्थापनेकरता काय काय साहित्य लागतं हे संपूर्ण काही आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. तर मित्रांनो, घटस्थापनेकरता सर्वप्रथम काय साहित्य लागतंय ते पाहू. घटस्थापना करण्याकरता एक तांब्या, मातीचा असो किंवा पितळाचा, जो देव तांब्या असतो त्या देव तांब्यात सुद्धा आपण घटस्थापना करू शकतो. तसेच आपल्या शेतातील काळ्या रंगाची माती, आंब्याची पाच पाने, नारळ, माता दुर्गेला वाहण्याकरता फुले, हळद, कुंकू, अक्षदा आणि सुंदर अशा प्रकारची दुर्गा मातेची किंवा नवदुर्गेतील कुठल्याही माताची प्रतिमा असेल तरी सुद्धा योग्य आहे. सुंदर अशा प्रकारची प्रतिमा, त्यानंतर अगरबत्ती, गंगाजल, गोमूत्र अशा प्रकारचे छोट्या छोट्या वस्तू आपण घटस्थापनेच्या अगोदर सर्व काही साहित्य गोळा करून ठेवायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घटस्थापना करण्याकरता लागणार सप्तधान्य. मित्रांनो, घटस्थापना करत असताना सर्वप्रथम दुर्गा मातेचा किंवा नवदुर्गेतील कुठल्याही मातेचा जरी फोटो असेल तरी योग्य आहे. तो सर्वप्रथम अशा प्रकारे आपल्या घरातील देवाऱ्यापाशी किंवा देवाऱ्यात अशा प्रकारे दुर्गा मातेचा एका सुंदर अशा प्रकारच्या स्वच्छ पाटावर एक वस्त्र टाकून अशा प्रकारे तो दुर्गा मातेचा फोटो ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर घटस्थापना करत असताना आपण जी माती आणलेली त्यामध्ये हे सप्त प्रकारचे कडधान्य अशा प्रकारचे मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर देवी मातेच्या फोटो समोर अशा प्रकारे हे ठेवायचे. मित्रांनो, त्यानंतर आपण घटस्थापनेकरता जो कलश घेतलेला आहे त्यावर सर्वप्रथम अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्मानुसार अशा प्रकारे या ठिकाणी त्या देव तांब्यावर स्वस्तिक काढून घ्यायचं. मित्रांनो, हिंदू धर्मातील बऱ्याच लोकांना बऱ्याच आपलं शुभ कार्य करत असताना, नवीन गाडीची पूजा करत असताना ते स्वस्तिक काढतात, पण त्या स्वस्तिकचा अर्थ माहित नाही. मित्रांनो, स्वस्तिकचा अर्थ हा एकदम सोपा आणि सुंदर आहे. मित्रांनो, हिंदू धर्मातील जे स्वस्तिक आहे ते धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार गुणांचं प्रतीक आहे. आणि मित्रांनो, आपण स्वस्तिक मध्ये जे हे चार टिपके देत असतो त्यातील एक टिपका श्रद्धा, समर्पण, विश्वास आणि प्रेम या सर्वांना मिळून जी केली जाते त्याला भक्ती म्हणतात आणि त्याचंच प्रतीक हे आपल्या हिंदू धर्मातील हे स्वस्तिक आहे. सर्वप्रथम अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायचे. त्यानंतर जो कलश आहे त्या कलशामध्ये लक्ष्मी म्हणून एक रुपया त्यामध्ये त्या कलशामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या कलशामध्ये अक्षता टाकून आंब्याचे जे पाच पान आहेत ते अशा प्रकारे या कलशावर बसून घ्यायचे. कलश योग्य प्रकारे ठेवल्यानंतर त्यावर गंध लावून अशा प्रकारे नारळ ठेवायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे घटस्थापना झाल्यानंतर जो घट बसवलेला आहे त्याला अशा प्रकारे जल अर्पण करायचे. जल अर्पण केल्यानंतर अशा प्रकारे त्याला पुष्प देखील अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर देवी मातेच्या फोटोला, देवाऱ्यातील देवांना सर्वांना अशा प्रकारे पुष्प अर्पण करून घ्यायचे. मित्रांनो, अशा प्रकारे घटस्थापना झाल्यानंतर कलशाची पूजा करून घ्यायचे. त्यानंतर देवी मातेच्या फोटोची पूजा करून घ्यायचे. सगळीकडची पूजा करून झाल्यानंतर अशा प्रकारे त्या ठिकाणी देवी मातेच्या प्रतिमेसमोर दिवाबत्ती करून घ्यायची. मित्रांनो, अशा प्रकारे नवरात्रीमध्ये देवी मातेची पूजा करून अशा प्रकारे घटस्थापना करायची आणि त्यानंतर दररोज नवरात्रीच्या नऊ दिवस, कारण नवरात्रीचा हा पर्व काळ दिव्य आहे, त्यामुळे दररोज या नवरात्रीच्या महापर्व काळामध्ये देवी दुर्गा मातेची पूजा करायची आणि दररोज जो आपण कलश स्थापन केलेला आहे त्याला त्या ठिकाणी पाणी घालायचे. दररोज देवी मातेच्या प्रतिमेची आरती करून, फोटोची त्या ठिकाणी आरती करून अशा प्रकारे नित्यक्रम करायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या नवरात्रीच्या महापर्व काळात नवदुर्गेची, देवी मातेची जर तुम्ही अशा प्रकारे पूजा केली तर दुर्गा मातेची कृपा नक्कीच तुमच्या परिवारावर राहील. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण नऊ दुर्गेच्या नऊ प्रकारच्या देवी मातेच्या कथा पाहत आहोत. त्यामुळं प्रत्येक भाविकांनी ज्यांनी ज्यांनी घटस्थापनेचा व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांनी संपूर्ण नऊ दुर्गेच्या नऊ प्रकारच्या देवी मातेच्या कथा नक्की पाहायच्या. मित्रांनो, हिंदू धर्मातील नवरात्रीतील जी घटस्थापना आहे ती कुठल्याही प्रकारची क्रिया नाही. घटस्थापना म्हणजे नवरात्रीमध्ये देवाला आपल्यामध्ये वसवण्याची, आपल्या घरामध्ये आणण्याची, भक्तिभावानं नवदुर्गेची पूजा करण्याची, देवी मातेला आपल्या मनामध्ये बसवण्याचा एक खूप मोठा सोहळा आहे की नाही की कुठल्या प्रकारची क्रिया आहे. त्यामुळे नवरात्रीतील घटस्थापनेचा हा विधी हा खूप मोठा दिव्य सोहळा आहे आणि आपण सर्वांनी हा साजरा करायचा आहे. जय श्रीराम, जय गोमाता, जय माता राणी.